नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार आहे अडीचशेवा. या पाठमध्ये आपण एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे बघा, जगातील पहिले three D printed railway station हे कोणत्या देशात बनविण्यात आलेले आहे? याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क जपान. तर जपान या देशामध्ये जगातील पहिले three D printed railway station हे नुकतंच बघा बनविण्यात आलेले आहे. दुसरा प्रश्न आहे, स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये आशियातील सर्वोत्कृष्ट विमानतळ हे कोणते ठरलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड चांगी विमानतळ. तर चांगी विमानतळ हे स्कायट्रॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये बघा आशियातील सर्वोत्कृष्ट विमानतळ ठरलेले आहे. आता हे जे काही चांगी विमानतळ आहे तर ते कोणत्या देशात आहे? तर बघा सिंगापूर. सिंगापूर हा जो काही देश आहे बघा, तर या देशातील आहे ते चांगी विमानतळ जे आशियातील सर्वोत्कृष्ट विमानतळ ठरलेले आहे. त्यानंतर जगातील सर्वोत्तम विमानतळ जर आपण पाहिलं तर चांगी विमानतळ हेच ठरलेलं आहे जगातील सर्वोत्तम विमानतळ. आता हा जो काही आहे बघा तर तो कशाचा रिपोर्ट आहे? तर sky Skytrax world airport award दोन हजार पंचवीसचा आहे. त्यानंतर आशियातील भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्कृष्ट विमानतळ कोणते ठरलेले आहे? तर दिल्ली विमानतळ. दिल्ली हे भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ ठरलेले आहे. त्यानंतर भारतातील सर्वोत्तम प्रादेशिक विमानतळ कोणते ठरलेले आहे? तर बंगळुरू विमानतळ. कर्नाटक राज्यातील जे काही बंगळुरू विमानतळ आहे बघा, तर ते भारतातील सर्वोत्तम प्रादेशिक विमानतळ ठरलेले आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा पूल हा कोणता देश बांधत आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ चीन. ओरिजिनल रोगांचा देश, आपण शॉर्ट फॉर्ममध्ये त्याचं उत्तर पाहूया. ओरिजिनल रोगांचा देश, डुप्लिकेट नाव चीनचं. तर हा जो काही चीन देश आहे बघा, तर तो जगातील सर्वात मोठा पूल हा बांधत आहे. नाव लक्षात ठेवायचं आहे, ओरिजिनल रोगांचा देश.
पुढचा चौथा प्रश्न आहे, चीनने अमेरिकेवरील आयात शुल्क किती टक्के केलेले आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय क योग्य उत्तर असणार आहे एकशे पंचवीस टक्के. तर चीन या देशाने अमेरिकेवरील आयात शुल्क हे एकशे पंचवीस टक्के केलेले आहे. त्यानंतर अमेरिकेने चीनवर किती टक्के टॅरिफ कर लावलेला आहे बघा, तर एकशे चार टक्के. लक्षात ठेवायचं, हे देखील महत्त्वाचं आहे बघा. तर अमेरिकेने चीनवर एकशे चार टक्के टॅरिफ कर लावला असून चीनने अमेरिकेवरील आयात शुल्क किती टक्के केलेले आहे? तर एकशे पंचवीस टक्के केलेले आहे. अमेरिकेने भारतावर देखील टॅरिफ कर लावला होता. आता तो किती लावला होता? तर सव्वीस टक्के लावला होता. किती? सव्वीस टक्के लावला होता. परंतु डोनाल्ड ट्रम्प यांनी बघा त्या कराला सध्या तरी नव्वद दिवसांची स्थगिती दिलेली आहे. किती? नव्वद दिवसांची स्थगिती दिलेली आहे. जो काही टॅरिफ कर लावला होता बघा भारतने तसेच इतर देशांबाबत, तर तो नव्वद कर बघा सध्या तरी नव्वद दिवसांसाठी स्थगित करण्यात आला असून चीन या देशाला जो काही अमेरिकेने टॅरिफ कर लावलेला आहे तर तो कायम ठेवलेला आहे एकशे चार टक्के. फक्त चीन वगळता सर्व देशांचा जो टॅरिफ कर आहे बघा त्याला नव्वद दिवसांची स्थगिती दिलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, पहिल्या पंचायत उन्नती सूचनांक रिपोर्टमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर पर्याय अ गुजरात. तर गुजरात हे राज्य बघा पहिल्या पंचायत उन्नती सूचनांक रिपोर्टमध्ये प्रथम क्रमांकावर आहे गुजरात. गुजरातचे मुख्यमंत्री कोण आहेत? भूपेंद्रभाई पटेल हे गुजरातचे मुख्यमंत्री आहेत. आचार्य देवव्रत हे गुजरातचे राज्यपाल आहेत. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. सहावा प्रश्न आहे, दोन हजार एकतीसचा फिफा महिला वर्ल्ड कप हा कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब अमेरिका. तर अमेरिका या देशामध्ये दोन हजार एकतीसचा फिफा महिला वर्ल्ड कप हा आयोजित करण्यात येणार आहे. जर आपण पुरुषांचं पाहिलं तर पुरुषांचा दोन हजार बावीसला शेवटचा झाला होता किंवा दोन हजार बावीसला शेवटचा झाला होता. त्यानंतर आता दोन हजार सव्वीसला होणार आहे, दोन हजार सव्वीसला होणार आहे. तर तो कोणत्या देशात होणार आहे? तर मॅ-, कॅनडा, मेक्सिको, युनायटेड स्टेट्स अशा तीन महत्त्वपूर्ण देशांमध्ये बघा दोन हजार स-, सव्वीसचा फिफा पुरुष वर्ल्ड कप हा हो आयोजित करण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचा आहे. सातवा प्रश्न आहे, ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट दोन हजार पंचवीस ही कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट दोन हजार पंचवीस ही आयोजित करण्यात आलेली आहे.
पुढचा आठवा प्रश्न आहे, अर्जेंटिना येथे पार पडलेल्या हंगामातील पहिल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत भारताने चार सुवर्णासह एकूण किती पदके जिंकलेली आहेत? इथे बघा चार पाच प्रश्न आपले कव्हर होणार आहेत. आता ते कोणकोणते, तर नुकतंच I S S F जो काही नेमबाजी वर्ल्ड कप आहे बघा, तर तो अर्जेंटिना या ठिकाणी पार पडला. कोणत्या ठिकाणी? अर्जेंटिना या ठिकाणी. त्यामध्ये भारताने किती सुवर्ण पदके जिंकलेले आहेत असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर चार, भारताने चार सुवर्ण पदके जिंकलेले आहेत. आता प्रश्न काय आहे, तर अर्जेंटिना येथे पार पडलेल्या हंगामातील पहिल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेमध्ये भारताने चार सुवर्णासह एकूण किती पदके जिंकलेले आहेत? तर दोन प्रश्न आपले कव्हर झाले. आयोजन अर्जेंटिना, त्यामध्ये भारताने चार सुवर्ण पदक जिंकले आहेत. आता या चार सुवर्णासह एकूण किती पदके भारताने जिंकलेली आहेत? तर पर्याय क आठ. किती? आठ पदके ही भारताने पटकावत या पदक तालिकेमध्ये दुसरे स्थान मिळवलेले आहे. कितवे? दुसरे स्थान मिळवलेले आहे. पहिल्या स्थानावर आहे बघा चीन. चीनने एकूण अकरा पदके पटकावलेली आहेत. किती? अकरा पदके. त्याचा देखील आपण विचार करणार आहोत. त्यापूर्वी आपण भारत पाहूया. तर भारताने एकूण आठ पदके पटकावलेले आहेत, ज्यामध्ये चार गोल्ड सुवर्ण पदके आहेत, त्यानंतर दोन रौप्य पदक आहेत आणि दोन कांस्य पदक, अशी एकूण आठ पदके ही भारताने मिळवलेली आहेत अर्जेंटिना येथे पार पडलेल्या पहिल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेमध्ये. आता चार सुवर्ण पदक कोणी कोणी जिंकलेले आहेत? तर रुद्रांश पाटील, सुरुची सिंग, विजयवीर सिद्धू, सिफ्ट कौर समरा या चार जणांनी बघा सुवर्ण पदके मिळवलेली आहेत या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेमध्ये. चीनने अकरा पदके जिंकलेले आहेत, त्यामध्ये पाच सर्वाधिक पाच सुवर्ण पदक जिंकलेले आहेत, त्यानंतर तीन रौप्य पदक आणि तीन कांस्य पदक अशी एकूण अकरा पदके ही चीन या देशाने मिळवलेली आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न जे परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहेत बघा, तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.